श्रीराम समर्थ. जीवनाच्या प्रवासात माणूस अनेक वळणांवर अडखळतो. कधी सुख भारावून टाकतं तर कधी दुःखामुळे मन खचून जातं. अशा वेळी मनाला प्रश्न पडतो, खरा मार्ग कोणता? आपण चालतोय तो मार्ग योग्य आहे का? याच प्रश्नांची शांत पण ठाम उत्तरे सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांच्या जीवन मार्गदर्शक सूत्रांतून मिळतात. ही सूत्रे केवळ ऐकण्यासाठी नाहीत, तर जगण्यासाठी आहेत, मन शांत ठेवण्यासाठी आहेत आणि जीवनाला अर्थ देण्यासाठी आहेत. चला तर मग गुरुकृपेच्या प्रकाशात जीवनाचा खरा मार्ग दाखवणारी ही अमृत सूत्रे ऐकू. नामस्मरण. सदैव प्रभूचे स्मरण करा. सुख दुःखात संकटातही नाम घेणे सोडू नका. सतत प्रभूच्या नावात मन रमावं, त्यामुळे अंतःकरणात शांत आणि स्थिरता येते. कर्तेपणा. जगात काय घडतं ते परमेश्वर ठरवतो. आपण फक्त कर्म करत राहा. फळाची चिंता न करता कर्म करताना मनाला आनंद मिळतो. श्रद्धा आणि निष्ठा. विश्वास ठेवा. गुरु आणि परमेश्वरावर पूर्ण विश्वास ठेवा. विलंब आणि अडचणी आल्या तरी शंका करू नका. हेच खरे भक्तीचे दर्शन आहे. मनाची स्थिरता. सुख आणि दुःख, प्रशंसा आणि टीका यामध्ये मन समान राहावे. या समत्वामुळे मन धैर्यवान आणि शांत, सातत्यपूर्ण राहते. आचार शुद्धता. विचार, शब्द, क्रिया शुद्ध ठेवा. प्रत्येक वर्तन पवित्र असावे. केवळ बाह्य आचार नाही, तर मनोवृत्तीही शुद्ध ठेवा. सत्संग. चांगल्या संगतीचा लाभ. योग्य साधू, गुरु, भक्त मंडळीच्या सानिध्यात जीवनात वागा. वाईट संगतीपासून दूर राहणे अत्यंत महत्त्वाचे आहे. अहंकाराचा त्याग. नम्रतेतच खरी भक्ती आहे. मनात स्वतःचे श्रेष्ठत्व टाळावे, त्यामुळे जीवनात सुसंवाद आणि प्रेम वाढते.
कर्तव्यपूर्ती. देवाचे कार्य, सामाजिक सेवा, दान आणि पूजा नियमित करणे आवश्यक. ही साधना केवळ फळासाठी नसून आत्मसिद्धीसाठी असते. संकटांचा सामना. अडचणी आणि संकटे साधनेचा भाग आहेत. धैर्य गमावू नका. संकटे अनुभव घेण्यासाठी आणि गुरूंचा विश्वास वाढवण्यासाठी येतात. गुरूंचा मार्गदर्शन हे जीवनातील सत्य आहे. गुरुच्या आदेशावर आणि वचनावर पूर्ण विश्वास ठेवणे हे जीवनाचे खरे ध्येय साधते. समर्पण. मन, वचन आणि या क्रियेतून संपूर्ण समर्पण हे आत्म्याला स्थिरता, शांती आणि आनंद देते. नियमित साधना आणि ध्यान. रोज साधना, ध्यान, वाचन किंवा पूजा नियमित करणे आवश्यक. हे मनाला स्थिर आणि जीवनाला अर्थपूर्ण बनवते. सकारात्मक दृष्टिकोन आणि जीवनसत्व. परिस्थितीच्या अनुसार सकारात्मक विचार ठेवा. जीवनात नकारात्मकतेवर मात करून नेहमी समृद्ध आणि समाधानशील राहण्याचा प्रयत्न करा. जय जय रघुवीर समर्थ.